नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक पंडित जाधव यांचे अपहरण करून खून केला व त्यांचा मृतदेह जाळून त्याची विल्हेवाट लावून खंडणीचा बनाव करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघड करण्यात खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रारी निवारण पथक गुन्हे शाखेला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तळेगाव MIDC police Thane हद्दीतील इसमनामे पंडित रामचंद्र जाधव, वय वर्ष 52, राहणार जाधववाडी डॅमजवळ नवलाख उमरे, तालुका मावळ हे दिनांक 14 नोव्हेंबर पासून बेपत्ता असून अज्ञात इसम त्यांच्या नातेवाईकांकडे पंडित जाधव यांच्या व्हॉट्सअप नंबरवरून 50 लाख रुपयाची मागणी करत आहे. या संदर्भात माहिती प्राप्त झाल्याने त्याबाबत वरिष्ठ अधिकारी यांना कळवून वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सुनील भदाने व त्यांच्याकडील स्टाफ असे तळेगाव MIDC परिसरात जाऊन तक्रारदार व त्यांचे नातेवाईक यांना भेटून त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी इसम हा पंडित जाधव यांच्या मोबाईल व्हॉट्सअपवरून पैशाची मागणी करत होता. पंडित जाधव यांच्या बंद मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून तसेच परिसरातील CCTV check केले व बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून सूरज वानखेडे याच्या हालचाली संशयास्पद असल्याची माहिती प्राप्त झाली. गुन्ह्यातील आरोपी याचे नाव निष्पन्न करून आरोपी नामे सूरज मच्छिंद्र वानखेडे, वय वर्ष 23, राहणार सध्या पंडित जाधव यांच्या खोलीत, जाधववाडी, नवलाख उमरे, तालुका मावळ यास तो गावी पळून जाण्याच्या तयारीत असताना बदलवाडी, नवलाख उमरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या चौकशीवरून त्यास विश्वासात घेऊन त्याने तो व त्याचा मित्र रणजित कुमार, राहणार बिहार याच्या मदतीने प्रसिद्ध गाडा मालक पंडित रामचंद्र जाधव, वय वर्ष 52 यांचे 50 लाख रुपयाची खंडणी मागितल्याचा बनाव करून अपहरण केले व त्यांचा दिनांक 14 नोव्हेंबर रोजी रात्री तळेगाव MIDC परिसरात वैयक्तिक कारणावरून दोरीने गळा आवळून खून केला. मयत यांची फॉर्च्यून गाडी ही मयत यांनी मागितली असल्याचे त्यांचे कुटुंबियांना भासवून त्याच गाडीमध्ये मयत यांचा मृतदेह टाकून त्यांच्या मृतदेहाचे वाहनगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील डोंगरावर मृतदेह जाळून त्याची विल्हेवाट लावली व गाडी पुन्हा मयत यांच्या घराच्या परिसरात लावल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने खंडणी विरोधी पथकाकडून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघड करण्यात आला असून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले 5 सिम कार्ड व 2 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. नमूद गुन्ह्यात खून करून पुरावा नष्ट करणे याप्रमाणे कलमवाढ करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव हे करीत आहेत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी औद्योगिक तक्रारी निवारण पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सुनील भदाने, पोलीस हवालदार सुनील कानगुडे, प्रदीप पोटे, किरण काटकर, प्रदीप गोडांबे, किशोर कांबळे, किरण जाधव, आशिष बोटके, चंद्रकांत जाधव व तांत्रिक विश्लेषण विभागाचे गणेश माळी व पोपट हुलगे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.